स्वतः थकीत कर्जदार असताना बँकेची बदनामी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कर्जदारावर कायदेशीर कारवाई. सन्मती सहकारी बँक मल्टीस्टेट बँक लिमिटेड इचलकरंजीचे बँकेचे कर्जदार खातेदार माजी नगराध्यक्ष यांनी बँकेकडून बँकेकरता कर्ज घेतलं होतं. गेली 20 वर्षे बँकेचे संबंध चांगले होते. बँकेने धारवाड यांना वेळोवेळी मशिनरी बांधकाम, कोविड-19 स्थिर वगैरे स्थितीत वगैरे गव्हर्नमेंटच्या सर्व योजनांचे फायदे राजाराम धारवट यांना बँकेने दिले. मात्र बँकेचं कर्ज बुडवण्याच्या उद्देशाने पैसे बँक खातेच भरले नाही. बँकेने लिगल ऍक्शन घेण्यापूर्वी अनेक वेळा संचालक मंडळ, चेअरमन, SRO यांच्याबरोबर बैठक घेऊन धारवाड यांची मीटिंग घेऊन आपलं खातं नियमित करा, RBI कडून NPAची नोंद झाली तर बँक कायदेशीर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. पर्यायी त्यांनी दाद दिली नाही. उलट बँकेच्या विरोधात CRC व RBL कडे तक्रार करणं, समाजामध्ये बँकेबद्दल चुकीची बातमी पसरवणं, सभासद, खातेदार, ठेवीदार यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम श्री धारवट यांनी केलं. शेवटी बँक सेक्शन हायकोर्टनुसार सर्व प्रॉपर्टी कलेक्टर ऑर्डरनुसार ताब्यात घेतले व 80/90 लाखाची मशिनरी केलेले बँकेने न्यायालयात फौजदारी गुन्हा दाखल व्हावा म्हणून दावा दाखल केला होता. त्याचा कोर्टाकडून 1J6 order करून पोलिसांना योग्य तो तपास करून पुढील कारवाई चालू आहे. गेले 6 महिने बँकेची नाहक बदनामी करून स्वतः थकीत कर्जदार असताना बँकेच्या सभासदांना बँकेविषयी चुकीची माहिती देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न केला. पर्यायी व्यक्तीने सदर कोर्टात धाव घेऊन सदर कर्जदारावर कायदेशीर कारवाई करण्यात आली.